माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
दुचाकीवरून जात असताना समोर बसलेल्या मुलानं अचानक ब्रेक दाबल्याने अपघात झाला. यामध्ये दोघेजण जखमी झाले. कर्नाटकातील मुरगूर गावाकडे दुचाकीवरून ट्रिपल सीट निघालेल्यांपैकी समोर बसलेल्या लहान मुलानं अचानक ब्रेक दाबल्यानं रोडवर पडून दोघेजण जखमी झाले. 3:45च्या सुमारास नांदणी पुलाजवळ ही घटना घडली. जखमी दोघांना शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले असून अनस अलबश जागतार वय वर्ष 6, गुलाबी सैफन जातगार वय वर्ष 58, राहणार मरगूर, तालुका चडचण, जिल्हा विजापूर, कर्नाटक असे जखमी दोघांचे नावे आहेत. यातील जखमी सोलापुरातून ITI चौक इथून मरगूर गावाकडे दुचाकीवरून ट्रिपल सीट निघाले होते. समोर 6 वर्षाचा अनस बसला होता. अचानक त्याच्याकडून ब्रेक दाबले गेल्यानं दुचाकीवरून सर्वजण रोडवर पडले. यात अनस याच्या तोंडावर खरचटले. गुलाबाबी यांना सर्वांगास जखमी मार झाले. नातेवाईक मेहबूब जातकर यांनी शासकीय रुग्णालयात त्यांना उपचारासाठी दाखल केले. दुचाकी स्वारासह तिघेजण रोडवर पडल्यानं सुदैवानं याचवेळी येणारे जाणारे वाहन नव्हते, अन्यथा जीवघेणा अपघात घडला असता, अशा भावना नातलगांकडून करण्यात आल्या.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.